दोनशे पन्नासचे पाच टक्के म्हणजे किती? आता सिम्पली असं गणित दिसतंय सोपं, पण काय आहे बघा, दोनशे पन्नास चे आता जिथे तुम्हाला चा, ची, चे, चा अशा प्रकारचं दिसेल शब्द, त्याचा अर्थ होतो गुणाकार करायचा आहे. म्हणजे इथे तुम्हाला चाचा, चाची, चाचे कोणीही भेटो, चाचा भेटो नाही तर चाची भेटो नाही तर चाचा भेटो, कोणीही भेटलं तर काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. काय, पाच टक्के, पाच टक्के. ह्या टक्क्याचा अर्थ काय होतो, परसेंट. इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणतात याला, मराठीत शेकडा म्हणतात किंवा टक्का म्हणतात. तर टक्क्यावरनं ह्याचा अर्थ निघत नाही, तर शेकडा किंवा पर्सेंटवरनं तुम्ही ह्याचा अर्थ काढू शकता की पर म्हणजे प्रति, सेंट म्हणजे काय, सेंट म्हणजे शंभरी किंवा शेकडा. तर प्रत्येक शंभराला किती असा याचा अर्थ होतो. तर अडीचशे गुणिला पाच, आणि हा जर टक्क्याचं चिन्ह काढायचं असेल तर काय करावं लागतं, फक्त भागीला शंभर घ्यावं लागतं. म्हणजे हे चिन्ह दिसलं की सरळ बाय डिफॉल्ट भागीला शंभर करायचं आहे. हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथे किती येणार आहे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, खाली दोन राहिलेत आणि वरती किती राहिलेत, वरती राहिले पंचवीस. म्हणजेच दोनने जर पंचवीसला भाग दिला तर हा किती येईल, बारा दोन्ही चोवीस, खाली एक उरतील. पॉईंट घेतला, एकने भाग जात नाही म्हणून दोन, दोनने एकला भाग जात नाही, इथे शून्य ठेवला, पाच, पाच दोन्ही दहा. ऑप्शन क्रमांक किती, बारा पॉईंट पाच हे तुमचं काय आलं असणार आहे, उत्तर असणार आहे. आणि ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर आहे. तर जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही तुमचे डाऊट्स मला शेअर करू शकता. आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. त्याचे शंका निरासन तुम्हाला व्हिडिओजद्वारे केल्या जाईल. तुम्हाला अवेलेबल व्हिडिओजद्वारे तुम्हाला त्याचं शंका निरासन केलं जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ते करत असतो. लगभग दीड हजारापेक्षा जास्त व्हिडिओज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. प्लस ह्याच्यामध्ये असं एक बेनिफिट असं की ह्याच्यामध्ये आपण जर एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप घेतली तर ह्या दोन्ही मेंबरशिप तुम्हाला अशाच अवेलेबल आहे. तर यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन करायचं आहे. जॉईन बटनावरती क्लिक केलं की एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. आणि यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला काय फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत आपले, ते फक्त मेंबर्सला दिसतील. तुम्हाला सिंगल सिंगल गणितं शिकायचे आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत ते तुम्हाला काय होतील, फक्त एकोणसाठ रुपयाला त्यामध्ये अवेलेबल राहतील. ह्या संधीचा लवकरात लवकर फायदा घ्या. धन्यवाद.